जय भवानी पतसंस्थेचे अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. जय भवानी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या संस्थेची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जय जवान क्रांती व्यायाम मंडळ हॉलमध्ये अकरा वाजता भरवण्यात आली. यावेळी संस्थेचे संचालक प्रदीप पाटील यांनी स्वागत केले. सचिव विजय पाटील यांनी नोटीस वाचन केले. संचालक मिलिंद बनसोडे सर यांनी मयत सभासद व हितचिंतक यांना श्रद्धांजली वाचन केले. संस्थेचे उपाध्यक्ष सुधीर फाळणे यांनी अहवाल वाचन केले. सहसचिव संभाजी थोरात यांनी ताळेबंद, नफा तोटा पत्रक, जादा झालेल्या खर्चास मंजुरी घेतली. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस सालासाठी तयार केलेल्या अंदाजपत्रकाचे वाचन केले. सभासदांनी सर्व ठराव एकमताने मंजूर केले. यावेळी सत्कार बोरगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी झालेबद्दल राजेंद्र वाटेगावकर, एस टी I पदी शुभम पाटील, जिल्हा परिषद ग्रामसेवक तबस्सुम मुल्ला, रायगड police Amar Patil, S R P F police Nikhil घाडगे, शुभम लोंढे, शुभम कांबळे व महाराष्ट्र राज्य रायफल शूटिंग स्पर्धेत ब्रांज पदक विजेता वीरेन गिरिगोसावी. तसेच यावेळी सभासदांच्या एस एस सी परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती संस्थापक माणिकराव पाटील अण्णा, अध्यक्ष संभाजी पाटील, उपाध्यक्ष सुधीर फाळणे, संचालक मंडळ सल्लागार सुनील पाटील, मानसिंग शिंदे सर, पोलीस पाटील पद्मश्री गिरी गोसावी, उद्धव शिंदे, पत्रकार नितीन पाटील, डॉक्टर शिवाजी पाटील व सभासद कर्मचारी उपस्थित होते. आभार संचालक अमोल पाटील यांनी केले. विशाल क्रांती न्यूज साठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.